तर आमचं चाललंय पिठलं बनवायचं है ना.
हा.
आमच्या गटूला खायचं आहे पिठलं. इथे दाखवा आपल्या इथं. तर यात पहिल्यांदा मिरची टाकली, जिरं टाकलं, लसूण टाकायचा, छानपैकी फ्राय करायचा है ना.
हा.
त्याच्यानंतर हळद टाकायची, ठीक आहे.
हा.
हां, आणि हे असं पाणी ओतून घ्यायचं आणि तर पाठी हे छानपैकी कसं फ्राय झालं आहे बघा. आता हे गरम झालं ना, ह्याच्यामध्ये आपण बेसन टाकूया. आणि हे उकळलं आता, थोडंसं मीठ पण टाकायचं चवीसाठी. त्याच्यानंतर छानपैकी कोथिंबीर बारीक कटून घेतली. मग आपल्याला पातळ बेसन बनवायचं आहे हे, है ना. हां, आता उकळी आली ना, असं आपल्याला लागेल तसं ना गाठा होत नाहीत. हळूहळू असं बेसन हलवायचं, हे सगळं एकजीव करून घ्यायचा. छानपैकी आपलं पिठलं तयार झालेलं आहे. छान दिसते बघू शकता. मस्त ज्वारीच्या भाकरीवर खायचं. म्हणजे थोडंसं बारीक गॅसवरती आपण ठेवूया जरा ह्याला पाच मिनटासाठी ह्याच्या वाफेवर ठेवूया आपण. मग बघूया आपलं बेसन कसं झालं आहे ना. तर आपलं बघू शकता किती छान असं बेसन झालेलं आहे आणि आपल्याला ज्वारीच्या भाकरीसोबत खायचं आहे.
आता शिकायचं आहे.
तर हे आमचं आहे श्री, है ना.
हो.
कुठल्या क्लासमध्ये बाळा तू आता?
Six standard.
Six स्टँडर्डला आहे, इंग्लिश मिडियमला आहे.
हो.
ओके. हे आमच्या भावाचा मोठा मुलगा आहे. ह्याने मला हेल्प केली बेसन बनवायला. आम्ही दोघांनी बेसन बनवलं आहे ना. तर छानपैकी झालं आहे. आपला गॅस बंद करायचा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा है ना. तर मी आली माहेरी,
इकडे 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 इकडे.
माहेरी आले तेव्हा मी बेसन बनवलं. चला तर गॅस बंद करून घेऊया.
Like and subscribe please.
झालं. हां, बाय बाय.